कोल्हापूरला फिरायला यायचं आणि कन्हेरी मठाला मठाला नाही जायचं असं कसं चालेल? तर म्हणलं चला आपण कन्हेरी मठाला जाऊया. कन्हेरी मठ कोल्हापूर बसणं बारा किलोमीटर आहे बरं का. इथं आलो तर आलो ना तिकीट काढूया म्हणलं. तिकीट काउंटरला विचारलं तर तिकीट होती दोनशे रुपये. बारक्या लेकरासनी शंभरच रुपये होती, आपल्याला दोनशे रुपये तिकीट होती. कन्हेरी मठाबद्दल सांगायचं तर इथं कसं आहे, गार्डन आहे आणि मेन आकर्षण आहे म्युझियम. आणि आम्ही एंट्री मस्त पैकी केली. केल्या केल्याला का पाच सहा जण अशी झाडाची केस लावून जी पसरली का नाही, नुसतं शिर आणि धड कुठं दिसतच नव्हतं, शिर वर आणि धड खाली. आल्या का म्हणलं ही काय भानगड आहे. लगा भ्या जोग काम झालं तर बारकी पोरं तर भ्या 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 भिवून पळत होती नुसती बघून. आणि आपला विषय असा झाला नेमका आपले पाऊस पाचवीला पुजलेला आहे. पाऊस एवढा पळत होता की काय सांगायचं. म्हणलं जरा आडोशाला थांबावं. आडोशाला एका छापराखाली थांबलो. हे झाड एक नंबर झाड, खतरनाक झाडाची ठेवण ठेवली होती बरं का. दोनशे रुपये कशासाठी घेते ती कळलं. एक नंबर सगळी वेगवेगळे प्रकार, काय झाड तुम्हाला सांगायचं. हे आकार वेगळा तसा प्रकार बी वेगळाच बर का. आणि मग म्हणलं चला जरा पाऊस थांबलाय बाहेर जावं. तर इथं एक मगर अशी पसरली होती आ वासून, जसं काय म्हणते माझा दात मोजा. म्हणलं चला पुढं जरा. इथं चिल्लर फॅक्टरीला लय भारी बर का. चिल्लर फॅक्टरीला एक ट्रेन टॉय ट्रेन आहे इथं. काहीतरी बघा तीस रुपये काहीतरी घेते ती बघा, तीस रुपये घेते ती. आणि त्याच्यातनं फिरायचं. तुम्ही म्हणशील दोनशे रुपये दिले ती त्यामध्ये फ्री. नाही नाही नाही, आतमध्ये जायचं तर तीस रुपये. तिथनं झालं की तुम्ही याचं मस्तपैकी झुलता पूल आहे. झुलता पुला इकडे तिकडे थोडा हलवायचा हळू बरं का. म्हातारी माणसं भेटी ती इथं, बारकी पोरं आराडते ती, त्यामुळे लय दंगा मस्ती करायची नाही. मग ते झालं जरा पुढे गेलो, ऋषी मुनींचं का नाही आयुर्वेदिकातलं काय तर होतं बघा, दवाखानाच म्हणा. दवाखाना म्हणजे कशी आयुर्वेदिक विद्या करणार ऋषीमुनी, लय काय काय प्रकाराची आयुर्वेदिक विद्या चालल्या होत्या इथं. काय लागा बघावं ती नवलच न. कसं कसं आपलं पहिल्या काळात चालायचं असलं काय सगळं होतं. पुढे गेलो तर तिथं चपला. म्हणलं आयुर्वेदिक विद्या घ्यायला सुका पाटील आला का काय, चपला बाहेर काढून ठेवले त्या का काय आला का लय. हा कन्हेरी मठाचं मेन आकर्षण इथनं पुढं चालू झालं बरं का. कारण की इथनं पुढं म्युझियम चालू होतंय. इथं एक फोटोग्राफर होता. फोटोग्राफर मस्तपैकी पोज देऊन उभा राहिलो आणि म्हणलं काढ बाबा माझा एक फोटो. ती झालं. आणि इथं एकंदर काय आहे माहितीये का, आपल्या इथं मुघल आक्रमण आधी गावं कशी होती, सगळी लोक कशी राहत होती, बलुतेदार आलुतेदार आणि ती कसं व्यवसाय करत होत, असं पुतळं बनवले ती नाही. खरं आहे का काय, गाववाडा कसा चालायचा, बारकी पोरं, अरे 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 लय जबरदस्त. कधी कधी वाटतं का त्या जमान्यातच असतो तर बरं झालं असतं. उग ही चाललंय इकास, हे काय होत नाही. इकासाच्या नावाखाली नुसतं नुसतं नुसता खोळ खंडोबा चाललाय आपल्या इथं. ही बघा लय भारी, कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, आपलं कपडावाला कपडे परत लोखंडवाला, लव्हार, काय असेल ती सगळे आपले आपले हत्यारं बनवून देणे, काम करणे, एवढं ह्याच्याशीच देणं घेणं. लय भारी वाटलं, त्याच जगात गेलो का काय. पुतळं बी एवढं हुबेहूब बनवलं होतं का नाही, तुम्हाला सांगतो, लय भारी.
आपल्याला वैयक्तिक हितली गोष्ट आवडलेली कुठली सांगायची म्हणलं तर का नाही, तुम्हाला सांगतो हितली रथयात्रा. अरा रा रा, रथ म्हणजे तुम्हाला सांगतो हे शे दोनशे माणसं म्हणजे पुरा गाव जमा झाला होता आणि त्या रथाला ओढत होता. अरे बाप रे, काय हुबेहूब बनवलं होतं तुम्हाला सांगतो. आपल्या गावाकडं असतं तसं हे रथ घसरू नये, निसटू नये म्हणून लाकडं बिकडं टाकून बारकी पोरं बायका रथ बी एक नंबर बनवला होता, यात्रेत असतो तसा. अजून एक इथलं महत्वाचं म्हणजे का नाही, इथं महादेवाचं मंदिर आहे बरं का सातव्या शतकातलं. ते आपण शूटिंग बिटिंग काय केलेलं नाही, पण तिथं पण तुम्ही भेट द्या आला तर एक नंबर.